पाचवी काढली की सहावी पडली, सहावी काढली की सातवी पडली, सातवी पडली की आठवी पडलीच. डबल बारी चालू झाली परत अजून. हेनं 4 दिवस त्याच्यातच परेशान. आता कशाला बाळूमामाची निंदा करीत बसल. ह्याला लावलं मामानं काम पाठीमाग. काय लावलं? काम लावलं. बस बोंबलत आता करीत बस काम तुझं, तुला मजा नावाचा बोबाटाच नको म्हणला. मामानं कायमचं काम लावलं. मग ते कायमचं काम लावलं ते गेलं कदरून. मोठी काढून बेजार झालं. मोठी काढायचं बेजार व्हायचं, कारण चार माणसं घ्यायचं, दररोज एक काम त्या ठिकाणी दररोज मोठी काढण्याचं काम करायचं. आता ते बेजार होऊन गेलं. आणि बेजार झाल्याच्या नंतर त्याने एक दिवशी डोसक्याला हात लावले आणि बसले त्या हिरीच्या काठाला. एका शेजारने विचारलंय, पाटील काय झालंय? अरे काय सांगू बाबा म्हणला, म्हणजे दैना उठल्या म्हणला, जेवण बी भेटणं झालं, पाणी बी भेटणं झालं. काय झालं पाटील तुम्हाला भेटणं म्हणल्यास कमाल आहे, एवढे गडी माणसं, मोठी पेटी, एवढी जमीन, एवढी श्रीमंती. अरे काय सांगू बाबा, कारण मोठी काढायला त्या मोठी सगळ्या बंद करून त्या मोठीच काढीत बसावं लागले. त्याच्यासाठी काय करू, 4 दिवस झालं बेजार, 4 म्हणता म्हणता 5 दिवस झालेत, पण आजपर्यंत मला असं कधीच घडलं नव्हतं, पण आज माझी लय चालू झाले 4-5 दिवस झालं की एवढी साडेसाती पाठीमागे लागली आहे कारण ती सुटकाच देत नाही, काय करावं. तर त्यावेळेस खरोखर त्याला सांगितलं, बाबा मग तुम्ही एक काम करा ना पाटील, आपल्या गावाच्या शेजारी बाळूमामा आलेत, बाळूमामाकडे जाऊन या की काय होतंय का बघा, काय काही होतंय का बघा. आता हे तर निंदा करून बसलेला होता, मामाच्या नावानं खापर फोडून खापर फोडून बेजार झालेला होता. आता मामाचं नाव आलं पुढं, जाय मामाकडे. आता कशा कोण्या तोंडानं जायचं, तोंड तरी कोणतं घेऊन जावं मामाकडे, हा प्रश्न त्याला पडला. आता जायचं कसं? मग त्यावेळेस खरोखर त्यानं विचार केला, आता चला मामाकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण त्यावेळेस त्यांना खरोखर ठरवलं की दुसऱ्या दिवशी आंघोळ केली, आंघोळ स्नान केली आणि एका कॅरी बॅग मध्ये साखरेची पुडी, 2 अगरबत्ती आणि एक नारळ टाकले आणि लगो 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 हात हलवीत निघालं. बघणार माणूस म्हणाला, आमच्या पाटलाला काय आज काय येड तर लागलं नाही, हे आमच्या नावाने आम्हाला सांगत होतं की जाऊ नका आणि हेच निघाले बोंबलत आज, हे काय झालंय नेमकं? पाटलाला काहीतरी लागलं येड म्हणून त्या ठिकाणी सगळेजण आचमनामध्ये पडले. आचमनामध्ये पडल्याच्या नंतर पाटील आला मामाकडे, मामापाशी मामानं त्याला पाहिलं आणि पाटलाला मामा काय म्हणतात, मामानं बघितल्याबरोबर मामा म्हणतात, ए पाटला, अरे माझ्या मेंढ्याला चारा पाणी भेटत नाही म्हणून ह्या गावातून त्या गावात मी बोंबलत फिरतो. कुठं? ह्या गावातून त्या गावात मी बोंबलत फिरतो, आणि तू माझ्या मागं कशाला बोंबलत आलास? तू माझ्या मागं कशाला आलास? मी चालू ना बोंबलत, मग तू कशाला माझ्या मागं फिरलास बोंबलत?
मामानं सांगितलं की बाबा असं म्हणल्याबरोबर त्या सावका पाटलाच्या पायाखालची माती सरकली आणि पाटील म्हणला हात जोडून मामाला, मामा चुकलो. ए रांडाच्या, आता तरी कळलं ना मी कोण आहे ते. अहो मामा हे नाही हो, माझ्या मोठी पडायला मी परेशान. अरे ते बघूत रा मी काय करत ते मजमला बी बघतो, तू का काळजी करलास? तू अगोदर कारण त्या ठिकाणी पोटभर प्रसाद घेऊन त्याच्यानंतर बोलू. तू खरोखर त्या ठिकाणी खरोखर तो पाटील पोटभर जेवण केला, मामापाशी कन्याचा प्रसाद पोटभर खाला आणि त्याच्यानंतर तो पाटील मामाला येऊन म्हणायला लागला, मामा काहीतरी करा की, माझ्या विहिरीमध्ये मोठी पडायला लागल्यात, काहीतरी करा की. त्यावेळेस मामानं सांगितलं, ए अरे पाटला, आजपासून कशा मोठी पडत्या ते मी बघतो र, काय मी बघतो. आता पाडणारा कोण आहे? पाडणारा कोण आहे? जगाचा मालक. आता कशा पडतील बरं सांगा बरं, शक्य आहे का? ज्यानं लांब पडला त्याला कसं बी आणायचं ना जागेवर, असा येत नाही ना पाय तर हाणून का होईना आणायचं म्हणतो तो, सोडत नाही. मी सोडणारा देव नाही म्हणतो, धरणारा देव म्हणजे मी आहे म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यावेळेस तो पाटलानं खरोखर मामा पशी आला, मामाला सांगितलं काय बी करा पण माझ्या पाठी म्हणजे साडेसाती नष्ट करा. त्यावेळेस मामानं आपल्या खिशातला बटवा काढला, बटव्यातले भंडरा दिला, त्याच्या हातावर दिला आणि सांगितलं हा भंडरा घे आणि त्या मोठीवर आणि त्या हिरीवर माझं नाव घेऊन हे भंडरा उदळ, कशा पडते ते मी बघतो आता. मामानं भंडरा दिला, तिथून पुढे मोठी पडायच्या कायमच्या बंद झाल्या. म्हणून याच्यासाठी एक लक्षात ठेवा, मामा काय करतो आणि काय करू शकत नाही याचा तुम्ही तुमच्या डोक्यातला विचार बाजूला ठेवा. मामा काहीही करू शकतो, कारण ज्या गावात मामानं समाधी घेतली का नाही आदमापूरमध्ये भोसले सरकार म्हणून 350 एकर जमीनचा मालक होता तो, आणि तो तर बाळूमामाचा भक्त होता. पण तो बाळूमामाचा भक्त असून सुद्धा कारण तो मामाची सेवा भक्ती करत असताना कारण त्याचा मुलगा आजारी होता, त्याचा मुलगा आजारी होता आणि तो बाळूमामाकडे आला, मामा माझा मुलगा आजारी आहे, काहीतरी बघा की त्याच्यासाठी. मामानं आपली मामा बिडी ओढत होते, बिडी आपली वडतेली बिडी मामानं त्या साडीला दिली. कोणाला? त्या भोसले सरकारला सांगितलं बिडी वड, काय होतंय ते बघू, काय काय होतंय ते बघू, बिडी वड फक्त. तो त्यानं बिडी वळल्यावर त्याला ठसका लागला. काय लागला? बिडी वळल्यावर त्याला ठसका लागल्याबरोबर मामानं सांगितले, ए सरकारा अरे उठ अगोदर घराकडे जा, उठ अगोदर घराकडे जा, तुझा मुलगा तुझा लेक गेला रे, जा घरी, तुझा मुलगा मरण पावला असा मामाचा शब्द होता. मामानं सांगितलं तुझा लेक गेला, तू जा घराकडे.
तर सरकार घरी येऊन बघतो तर का मुलगा मेलेला होता, एक लक्षात ठेवा. तो सरकार दुसऱ्या दिवशी विटाळ निघाला की तो सरकार मामाकडे आला, मामा सांगितलं, मामा माझा मुलगा मेला. अरे जाऊन दे, मामा सगळं त्याला महत्व सांगितलं, समाधान केलं आणि तो मामा आपल्या संगतीत सेवेत मामानं त्याला ठेवलं. कारण तो म्हणजे मामा एक लक्षात ठेवा, काय करू शकत नाही हे अभ्यास तुमच्या डोक्यातून बाहेर काढा. कारण मामाला सर्व काय करतात. तुमचं शेत म्हणालो का तुम्ही, तुमच्या शेतामध्ये सुद्धा नापीक करण्याचा सामर्थ्य ह्या बाळू धनगरात एक लक्षात ठेवा. आणि जे जे जमीन आहे त्या जमिनीला नापीक सुद्धा करण्याचं सामर्थ्य आहे आणि जिथं पिकत नाही तिथं पिकवण्याचे सुद्धा सामर्थ्य ह्या बाळू धनगरात आहे. कारण तो म्हणजे बाळू धनगर. कोण? तो म्हणजे बाळू धनगर आहे. अरे पंच महाभूतावर सामर्थ्य चला, पंच महाभूत पाची पंच आपल्या मुठीत ठेवणारा तो म्हणजे बाळू धनगर. त्या मामा आणि त्या मामाची संगत आणि त्या मामाची सेवा तुम्ही आम्ही करतो, एक लक्षात ठेवा. आणि याचा अभ्यास करा की मामा काय करू शकतो आणि काय करत नाही हे तुमच्या डोसक्यातलं येडं काढा. कारण मामा असा एकमेव देव आहे की तुम्हाला झाडाच्या शेंड्यावर चढवतो आणि कधी कोण्या दिवशी दोन्ही पाय धरून कधी आपटितोय ह्याचा सुद्धा अंत लागत नाही. कारण मामानं सांगितलेलं आहे, मी मी म्हणू नको, माझं माझं म्हणू नको, धरतीच वज आहे, पाण्याचा बुडबुडा आहे म्हणतोय. कारण मी कधी कोणावर, कारण सहसा मी त्याच्यावर कृपा करत असतो आणि ज्यावेळेस तो माणूस माझ्या नजरेतून उतरला त्याला जगाच्या नजरेतून उतरत असतो असं मामा सांगतो. त्या मामाची सेवा भक्ती आपण करतो. उद्याच्याला मामाच्या मेंढ्याची कात्रण आहे. अनेक मायमाऊलीला आपण सांगितलं होतं की संध्याकाळी येते वेळेस दूध घेऊन या, कारण त्या दुधाचं महत्व बी आपल्याला माहिती नाही. काय सांगा, अहो दुधातलं पाणी वेगळं करणारा देव म्हणजे मामा आहे. दुधातलं पाणी सुद्धा वेगळं करून दाखवण्याचं सामर्थ्य ठेवणारा तो म्हणजे मामा आहे. अहो मामा एवढंच नाही, ज्या श्री सद्गुरु संत बाळू मामा बापू शिंगारे नावाचा जो भक्त होता, मागाशी सांगितलेल्या पद्धतीने बापू शिंगारे नावाचा रुकडीचा तो भक्त होता आणि त्याच्या घरी मामा अनेक दिवसापासून ते दोघं पती पत्नी मामाला विनवणी करत होते, मामा तुम्ही आमच्या घरी या, मामा तुम्ही आमच्या घरी या, मामा तुम्ही आमच्या घरी या. त्यावेळेस मामानं ठरवलं की वेग आणि योग आला की मी तुझ्या घरी येतो. मामा एक दिवस त्याच्या घरी आले. कोणाच्या? बापू शिंगारे नावाच्या भक्ताच्या घरी मामा आले. आणि मामा आल्याच्या नंतर त्या पती पत्नीला एक आनंद झाला की बाळू मामा आलेत घरी आपण, आणि मामाला जेवण बनवावं, कयाचं पुरणपोळीचं जेवण बनवावं हा विचार केला आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. त्यावेळेस बापू शिंगारे नावाच्या पती पत्नीला दोघाला बोलून घेतलं आणि मामानं सांगितलं, मी जेवण करतो तुमच्या इथं, करत नाही असं नाही, पण त्या दुधामध्ये निरस दूध मला दिलं पाहिजे. निरस जर दूध दिलं पाण्या आणि त्या दुधामध्ये पाण्याचा थेंब जर थेंब सुद्धा मिक्स जर झालेला असेल तर मी जेवणार नाही, असं मामाचा शब्द. आणि त्यांच्या घरी म्हैस गाय असं काही नव्हतं. मामाच्या त्या भक्ताचा वरवा लावला होता, वरवा दुसऱ्याच्या इथं वरवा लावलेला होता.
आणि खरोखर मंडळी, श्री सद्गुरु संत बाळूमामा त्या घरी आल्याच्या नंतर त्यानं ठरवलं, <clears throat> बापू शिनगाऱ्याची पत्नी कारण लक्ष्मीबाईनं सांगितलं, अहो जाबा तुम्ही त्या अडीने, कारण त्या अडीने खरोखर सांगा त्या वरवा जिथं लावला आहे कारण तिथं जाऊन सांगा, आज दुधामध्ये पाणी मिक्स करू नका. खरोखर जिथं वरवा लावला होता कारण तिथं गेला तो, त्यानं सांगितलं, गवळ्याला सांगितलं, बाबा वरवा लावलाय आज, आजच्या दिवस फक्त दुधामध्ये निरस दूध मला दे, आज मला फक्त निरस दूध दे, आणि निरस दूध दे बाबा, काही बी कर पण आज निरस देते दूध दे, कारण चार पैसे जास्त घे पण निरस दूध दे. सगळी हकीकत सांगितली, बाळूमामा आलेत माझ्या घरी, सगळं उदाहरण सांगितलं त्या गवळ्याला. पण त्या गवळ्याचा हात काही राहिला नाही. त्या गवळ्यानं त्या दुधामध्ये आणि पाणी मिक्स करायचं तेवढं मिक्स केलंच. आणि तो गवळी तो दूध घेऊन खरोखर बापू शिनगऱ्याच्या घरी आला आणि बापू शिनगऱ्याच्या घरी येऊन आवाज मारला. लक्ष्मीबाईनं आपल्या हातामध्ये आणि चरबी घेतली, ते दूध घेण्यासाठी गेले. त्यावेळेस मामानं घरातून आवाज दिला आणि मामा काय म्हणतात, ए लक्ष्मीबाई दूध घेऊ नको, थांब जरा. मामा बाहेर आले आणि बाहेर आल्याच्या त्या गवळ्याला विचारलं, ए बाबा अरे दुधामध्ये पाणी किती मिक्स केला असतो? तो गवळी म्हणला, एक थेंब सुद्धा मिक्स केला नाही, तुमच्यामुळं मिक्स केलं नाही. त्यावेळेस गवळ्याला मामाने विचारलं, परत एकदा विचारलं, पण तो गवळी काय खरं बोलत नव्हता. त्यावेळेस मामानं सांगितलं, तुला बघायचं का याच्यात पाणी किती मिक्स केलं ते मी दाखवतो. मामा मिक्सच केलं नाही तर होणार येणार कुठून? त्यावेळेस मामानं सांगितलं, मी दाखवतो तुला पाणी किती टाकलं असते. त्यावेळेस मामानं सांगितलं, लक्ष्मीबाईला सांगितलं, घरातून एक मोठं काहीतरी घेऊन ये. मामाच्या शब्दानुसार त्या माऊलीनं आणलं. आणल्याच्या नंतर खरोखर मामानं आपल्या आपल्या खिशातला बटवा काढला, बटव्यातला चिमटभर भंडरा काढला आणि बटवा आणि भंडरा त्याने त्या दुधाच्या भांड्यामध्ये टाकला. ज्याच्यात त्याचं दूध होतं त्या भांड्यामध्ये आणि मामानं भंडरा टाकला. आणि भंडरा टाकल्याबरोबर मामाचं भंडरा पडल्याबरोबर त्या दुधामध्ये दोन प्रकार झाले. दुधाच्या वरच्या साईडला पूर्ण पाणी आलं आणि दुधाच्या खालच्या साईडला पूर्ण दूध राहिलं. दिसायला लागलं, ठळ ठळ दिसायला लागलं. एक लक्षात ठेवा. त्यावेळेस मामानं सांगितलं, ए जेवढं पाणी वरचं दिसतंय तेवढं ह्या भांड्यात होत. त्यावेळेस खरोखर वतण्यात आलं, जेवढं त्यानं पाणी मिक्स केलं होतं तेवढं पाणी त्यात बाहेर काढलं. पण त्या पाण्यामध्ये पांढरं, आपण जर बघून आपण दुधाचं धुतलं तर ते पांढरं पाणी निघते बघा होतं, पण अजिबात ते पाणी निरस जसं काढलं होतं, जसं टाकलं होतं तसं पूर्ण व्यवस्थित आणि चांगलं सुंदर दिसणारं पाणी होतं. तर त्यावेळेस ते मामानं ते पाणी काढायला लावलं, बघितलं. त्यावेळेस त्यानं आणि मामाला सांगितलं, मामाने विचारलं त्याला, अरे पाणी मिक्स केलतास का नाही खरं सांग. मामा केलतो, मला माफ करा, मला वाटलं नव्हतं हे एवढं सगळं बघायला भेटेल म्हणून.
काय? कारण विचार करा, दुधातलं पाणी वेगळं काढण्याचं आणि वेगळं काढण्याचं सामर्थ्य ह्या मामात आहे आणि पाण्यात जेवढं दूध मिक्स आहे, कारण ते दूध सुद्धा वेगळं काढून दाखवण्याची सामर्थ्य ह्या मामात आहे. तर तुम्ही आम्ही किती भक्ती करता, किती सेवा करता, तर तुमच्यातली निवड करण्याची सामर्थ्य नसेल असं वाटत असेल आपल्याला, पण मामाला सर्व काही आणि सर्व काही तिन्ही गुण संपन्न असणारा देव म्हणजे मामा आहे. म्हणून त्या मामाचे संग तुम्ही आम्ही करतो ह्याची काळजी ठेवा. त्यालाच मामा त्या बापू आणि त्या गवळ्याला सांगितलं, रांडाच्या इथून पुढे माझ्या भक्ताला माझ्या डोळ्यावर पट्टी बांधतोयस तर माझ्या भक्तांच्या सुद्धा तू डोळ्यावर पट्टी बांधायला लागलास तर मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेस त्यांना हात जोडून मामाला सांगितलं, मामा इथून पुढे मी पाणी दुधामध्ये पाणी मिक्स करून विकणार नाही. मामाला शब्द दिला, पण मामाला शब्द दिल्याच्या नंतर त्याला 6 महिने कसा बसा राहिला, पण 6 महिन्याच्या नंतर त्याला 4 पैसे कमी यायला लागले. त्याचा हात काही राहायला राजी नव्हता. त्यानं परत दुधामध्ये पाणी मिक्स केलं. मामाला सांगितलं, रांडाच्या जर इथून पुढे दुधामध्ये पाणी मिक्स करशील तर तुझ्या घरात तुझ्या हातात लवकर तुला सूप देतो बघ. याचा अर्थ त्याला कळाला नाही. कारण बघता 6 महिन्याच्या नंतर चालू केला, 6 महिन्यात त्याला दुधामध्ये पाणी मिक्स करायला सुरू केलं की 6 महिन्याच्या अगोदर म्हणजे बघता बघता 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्याची स्वतःची बायकोच मेली. मामानं काय सांगितलं, जर या दुधामध्ये पाणी टाकून जर विकत असेल तर 6 महिन्याच्या अगोदर तुझ्या हातात सूप देतो, सूप. आता कळालं का अर्थ बघा. कारण मामानं सांगितलं, कारण 6 महिन्याच्या अगोदर तुझ्या हातात सूप देतो, तर मामाच्या शब्दानुसार त्यानं पाणी टाकून 1.25 महिना 2 महिने झालं की लगेच त्याची बायको आजारी पडली आणि मेली. म्हणून त्याच्यासाठी मामानं बोलावं आणि ते सत्यतेत उतरावं, ते म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य करतोय आपण, कारण मामाच्या दरबारात आपण पोळ्या बनवणं <clears throat> हे सुद्धा भाग्य पाहिजे, भाग्याशिवाय भेटत नाही. म्हणून त्याच्यासाठी गावातील महिला मंडळ आपल्याला मामाच्या दरबारात पोळ्या करण्याची एक संधी, सेवा करण्याची संधी भेटलेली आहे. कारण ती संधी चुकू नका. गावातील तरुण मंडळ, पुरुष मंडळ, आपल्याला मामाच्या मेंढ्याचे कातरणीचं महत्व आपल्याला माहिती नसेल, कारण त्याचं महत्व सांगितलं नसेल, हे आपलं दुर्भाग्य आहे, आपलं दुर्भाग्य आहे. कारण त्याच्यासाठी आपल्याला मामा समजून घ्यायला अजून जमला नाही आणि समजला नाही, हे आपलं दुर्भाग्य आहे, देवाचं दुर्भाग्य नाही. म्हणून त्याच्यासाठी सर्व गावातील मायमाऊल्यांना सर्वांना सूचना, उद्याच्याला पुरणपोळी बनवायचे ह्याची काळजी ठेवा. किती काम असतील, मालक किती भांडकुदळ असेल, त्याला म्हणायचं बापू गपची बस रे बाबा, आजच्या दिवस, आजच्या दिवस गप.
उद्याच्याला बापू एक मोळी नाही, दोन मोळ्या माझ्या डोसक्यावर ठेव बाबा, तुझं म्हणेन तेवढं काम करते, पण एक दिवस मला देवाच्या दरबारात पुरण पोळ्या माझ्या हातानं बनवू दे, असं भगवंताला सांगा आणि मालकालाही सांगा. गोडी गुलामीनं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्या हातात चार पोळ्या आपल्या हातून बनल्या पाहिजे. चार चार मजेने प्रत्येकाच्या हातून पुरणपोळ्या बनल्या पाहिजे. चार लोकांना आपल्या हातून पोळी बनवलेली चार लोकांना गेली पाहिजे, याची काळजी ठेवा. आणि काळजीपूर्वक आपल्या घर परस आपल्या आपल्या प्रत्येकानं आपली ही जिम्मेदारी आहे आणि ती जिम्मेदारी आपण निभवण्याचा प्रयत्न करा. आरती झाल्याच्या नंतर, कारण गावातील काही कार्यकर्ते, तरुण मंडळ, आपण सुद्धा आणि काही दोन तीन महिला थांबून पुरण शिजवण्याचा प्रयत्न करा. पुरण त्या गड्याला शिजवता येत नाही आणि गुड्या गड्याला पुरण कसं शिजवतायत ते बी माहिती नाही. त्यांना माहिती नाही. त्यांना फक्त पुरण बनवलेले आणि पोळी बनलेली खाले येत. अजून पोळी बनवाय शिकलेले नाहीत. त्यानं भाकरी बनवतेन, चपात्या बनवतेन, पुऱ्या बनवतेन, काही आणतेन, पण पुरणपोळी बनवणं शक्य नाही. मग पुरणपोळी बनवण्याचं काम कोणाचं आहे? तर तुमचं आहे. तर तुम्ही पुरणपोळ्या बनवून कसं चार लोकांपर्यंत पोहोचती करणं हे तुम्ही ठरवायचं. आणि काळजीपूर्वक आज पुरण आडणी शिजून घ्या. पहाटे 3 वाजता कितीही काम असू द्या, कितीही झोप असेल, किती बी झोप लागलेली असेल, जोरात झोप घेतलेली असेल, तर एक दिवस जागरण म्हणायचं. 3 वाजता आंघोळ स्नान करून, लय झोप येते, इकून एक चापट घ्यायची, इकून एक चापट घ्यायची, झोप जाते पळून, आंघोळ करायची. आता जाऊन घरी, इथून घरी गेलं की चूल पेटवायची, चुलीवर त्या ठिकाणी चार कोलताड घालायचे, गरम पाणी करायचं. गरम पाणी होतंय तोपर्यंत झोप होत्या पूर्ण. झोप झाली की आंघोळ आणि लगेच अंगावर डोक्यावर वतायचं. कुठं? इकडं मामाकड. मामा कुठं आहे ते हुडकीत यायचं. आलं का डोक्यात? काळजी घ्या आणि काळजीप्रमाणे सेवा संगत आणि ठेवायचा प्रयत्न करा. गावातील तरुण मंडळ, तुम्ही बी लय त्या ठिकाणी आता झालं की 4 दिवस नाच लाव की आता बस झालं की आता, कारण पोळा बी संपला, दीपावळी बी संपली. म्हणून त्याच्यासाठी आता डोसक्यात घ्या, आता जोपर्यंत देव आपल्या गावात तेवढा जास्तीत जास्त वेळ देऊन जास्तीत जास्त मामाची संगत भक्ती आपल्या हातून कशी घडेल. संध्याकाळी आपण घरी झोपण्याच्या ऐवजी आज संध्याकाळी मामाच्या दरबारात राहायचं. कातरणीला आपण कोणी मेंढ्या द्या, कोणी लोकर जमा करा, कोणी आलेल्या भक्तांना चहाची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, ज्या पद्धतीनं जमेल. आपल्या गावचं नाव चार गावात निघालं पाहिजे, ध्यानात ठेवा. सेवा कशी करायची? चार गावात निघालं पाहिजे की खरंच त्या गावात मामाच्या मेंढ्याची कातरण होती, पण त्या गावातल्या महिलेनं, पुरुषानं, तरुणानं चांगल्या पद्धतीने सेवा केली, चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, हे आपल्या गावाचं नाव चार गावात निघालं पाहिजे. ह्याचा विचार करून सेवा आपण काळजीपूर्वक गावातील तरुण मंडळ, पुरुष मंडळ, महिला मंडळ करण्याचा प्रयत्न करा. मामाचं चारित्र्य किती जरी सांगितलं तरी संपणार नाही. सर्वांना दोन्ही हाताने टाळी वाजवा आणि भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.